बाबा नमस्कार.
नमस्कार.
काय वाटतंय मतदारसंघात?
मतदारसंघात विद्यमान आमदार बाळासाहेब कदम यांचं मोठं कार्य आहे इथं. इथली कुठली अपेक्षा नाही. आम्ही नंदुरबारला गेलो तरी पण इथं पतंगरावचं नाव काढतात. असं पतंगरावनी करूनच ठेवलं. ह्या भागात सुजलाम सुफलाम भाग करून ठेवला आहे. <clears throat> कारखान्याच्या माध्यमातून सगळी बिलं अदा करतायत. विक्रमी विक्रमी दर देऊन बिल कोणाचं ठेवलं नाही शेतकऱ्यांचं. <clears throat> त्याच माध्यमातून शिक्षण संस्था मोठ्या मोठ्या काढल्यात. प्रत्येक मुलाला <clears throat> इथं मुलींना शिक्षण मिळतं आहे मोफत. आता हे सरकार म्हणतं आहे आम्ही मोफत शिक्षण देऊ, पण ह्या पतंगराव साहेबांनी जवळजवळ 25-30 वर्ष झाले मोफत शिक्षण मुलींना देत आहेत ते. आज मुली <clears throat> शिकलेल्या मुली मोठ्या मोठ्या उद्योग आहेत, परदेशात सुद्धा मोठ्या मोठ्या उद्योग आहेत. आणि म्हणून हा विद्यमान आमदार आहे का भरघोस मताने निवडून येणार. त्याच्या पाठीशी जवळजवळ 75% हे गाव आहे.
निवडणुकीचा निकाल लागायचा आहे, आधीच गुलाल लागलाय तुम्हाला, काय विषय?
आम्ही अगोदरच गुलाल घेऊन बसलो.
कशाचा गुलाल आहे?
गुलाल दोन्ही पण, देवाचा पण आहे आणि विजयाचा पण आहे.
काय देवाचा आज काय होतं?
आज सिद्धनाथाचा रथ या गावातून फिरला आणि म्हणून आम्ही गुलाल पण घेतला, तो पण गुलाल घेतला आणि हा गुलाल अगोदरच घेऊन बसलो आम्ही.
लाडकी बहीण योजनेचं काय इथं?
लाडकी बहिणी योजनेचं काय राहिले सांगा? उगं थोतांड महिलांना भुलवण्यासाठी काहीतरी काढलं आहे त्यांनी. आज महागाईचा विचार केला तर महागाई कुठे गेली आहे? <clears throat> 150 रुपये गोडे तेल झालं. लोकांनी कुठलं तुमची लाडकी बहीण 1500 रुपये कुठं भेटा पुरायची सांगा? आज महागाईनं सगळा डोंगर उभा केला आहे. माणसं त्रस्त झालेत या महागाईमुळं. त्याच्यामुळं लाडकी बहिणीचा प्रभाव नाही लोकांच्यात. लाडकी बहीण काय शासनाचे आहे, शासनाचंच पैसे आहेत ते. काय त्यांच्या घरातनं देतात का? का त्यांच्या पगारातून देत आहेत ते पैसे? का त्यांनी कुठं आपलं बंगलं ऐकलं आणि लाडकी बहिणीला पैसे दिले? कुठल्या असणाऱ्या जमीन 100-100, 200-200 एकर इकल्या आणि लाडकी बहिणीला पैसे दिले का त्यांनी? हे पैसे शासनाचेच आहेत आणि शासनाची तिजोरी खाली करायची आणि लोक लाडक्या बहिणीला पैसे द्यायचे.
त्याचं काय इथं दिसत नाही.
दिसत नाही, विपेक्टर काय दिसत नाही त्यात.
राज्यात कोणाचं सरकार येईल?
राज्यात आघाडीचंच सरकार येईल असं मला वाटतं. कारण काय माहिती आहे का, जिकडं तिकडं महागाईमुळं लोक त्रस्त झालेत. आज विदर्भ मराठवाड्यात बघितलं तर शेतकऱ्यांच्या मालाला भावच नाही. शेतकरी त्रस्त झाले तिकडचे. आमच्याकडं कुठंतरी आम्हाला ऊस आहे. पतंगराव साहेबांनी पाणी आणलं इथं या भागाला. सुजलम सफलम केल्यामुळं ऊसाचे पैसे कसं तरी येतात. तेही इतर कारखाने ऊसं घेऊन जात आहेत, पण बिलं तर अदा करत नाहीत. वर्षे वर्षे बिलच येत नाहीत. काय काहींनी बुडवली बिलं काय काय कारखाने, पण ह्या कारखान्यानं, सोनीरा कारखान्यानं बिलं सर्व शेतकऱ्यांची दिली.
त्याच्यामुळे इथं काय एवढ्या अडचण नाही. पण ज्या ठिकाणी कारखाने आहेत आणि बिलच देत नाही शेतकऱ्यांचं, अशा ठिकाणी शेतकऱ्यांचं फार वाटोळ झालं. आणि म्हणून जो विकास करील आमदार त्याच्याच पाठीमागे लागणार राहणार सगळे. कारण हे भाजपचं ह्या सरकार, ह्या सरकारमध्ये काय झाले, भ्रष्टाचारी लोक सगळी घ्यायची. ईडी पाठीमा अगोदर ईडीची धाक दावायचा आणि भ्रष्टाचारी सगळे लोक आपल्या पक्षात घ्यायचे. त्याच्यामुळं लोक त्रस्त झाली हो. लोकांना कळायला लागलं हे हे काय आहे? इकडनं भ्रष्टाचार करायचं, तिकडं जायचं आणि तिकडनं भ्रष्टाचार करायचा, परत इकडे यायचं. ज्यांची सत्ता येईल त्यांच्या पाठीमागं जायचं, अशी लोकं ओळखली हो जनतेनं. आणि म्हणून आता भाजप सरकार येणार नाही. भाजपमध्ये काय राहिलं सांगा की? लोकांच्या हिताचं काम करत नाहीत. आता ही निवडणूक आली म्हणून काहीतरी आमिष दाखवत आहेत. लाडकी बहीण आली बा, आणखी काय कुठं दुसरं आलं हे सांगणार आणि लोकांना भुलवून मतं घेणार. असं चालत नाही. लोक सुज्ञान झालेत आता. प्रत्येक लोक सुज्ञान झालेत, प्रत्येकाला कळतंय मतदान कोणाला करायचं ते. आणि म्हणून विकासाच्या पाठीमागंच लोक राहणार <clears throat> आणि इथला आमदार नक्की निवडून येणार असं आमचं मत आहे.